Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तहसीलदार उदय गायकवाड यांचा विट्याला अलविदा. प्रशासकीय कार्यालयात भावनिक वातावरण, महिलांसह कर्मचाऱ्यांना अश्रू अनावर.
चला चला चला. ते रडू नका, तुमचा पगार बिगार वाढला, चांगलं राहता, बरोबर आहे का? कशाला रडतो सांग? आम्ही आहे की तुमचा भाऊ म्हणून. अरे कशाला रडतो, असे रडून होतं का विषय? संतोष कशाला? अरे संतोष रडतो कशाला, एवढं रडून होतं का? अरे असं रडून होतं का? अरे असं, अरे असू दे राजा, कशाला रडता? मी जातोच का कुठे तुमच्यात?
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. दिवाळीसाठी विशेष सूट. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा 11 मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, 45 shops, 15 offices, 42 flats, walking track, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विटा येथील तहसीलदार उदय गायकवाड यांची विटा प्रशासकीय कार्यालयातून बदली झाली आहे. उदय गायकवाड हे गेल्या 1.5 वर्षापासून विटा येथील कार्यालयात तहसीलदार म्हणून काम करत होते. सांगली जिल्ह्यातील त्यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानं त्यांची बदली झाली आहे. यानिमित्त कार्यालयात त्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला. गायकवाड हे बदलून निघाल्यानं येथील वातावरण भावनिक झालं होतं. कर्मचाऱ्यांना त्यांच्या जाण्यानं अश्रू अनावर झाले. त्यांना सोडून जातानाही गायकवाड यांच्याही डोळ्यात अश्रू होते. अतिशय धार्मिक आणि प्रामाणिक असणारा तहसीलदार म्हणून त्यांची ओळख होते. त्यांनी कधीही आपल्या खुर्चीशी बेईमानी केली नाही. जाताना याच खुर्चीचे त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी मात्र सर्वांचाच कंठ दाटून आला. लोकांनीही त्यांना जाताना शुभेच्छा दिल्या.
अडचण आली, एक मोठा भाऊ विचार करतो. कशाला टेन्शन घेता? एवढं रडण्यासारखं काय राहिलं? अरे मॅडम रडता सर, मॅडम, हो मॅडम, हो मॅडम इकडे या. अरे मॅडम, अरे इकडे या. अरे तुमची आणि माझी जन्मतारीख एक आहे मॅडमची आणि माझी जन्मतारीख एक आहे बरं का, 5 फेब्रुवारी दोघांची पण. कशाला रडतात मॅडम, एवढं चांगलं काम करत राहणे, एवढं काय खरबाट मॅडम रडायला काय झालं? आयुष्यात अडकून बसायचं नाही, लक्षात घ्या. असं रडत मी काय कुठं लांब चाललेलं नाही तुमच्या. तुम्हाला ज्यावेळी काय वाटेल ना मला कधीही फोन करा. एक मोठ मी कायम म्हटलं, एक मोठा भाऊ म्हणून मी कायमस्वरूपी तुमच्या बरोबर आहे. कसलीही अडचण येऊ दे, लाख लढतर येऊ दे, ठीक आहे. त्यामुळे एवढं काय वाईट वाटून घेऊ नका मॅडम. एवढं काय होत आलं मॅडम, रडायला झालं तुम्हाला, बरोबर आहे का? ठीक आहे, चला.
चला चला, नमस्कार. चला बाहेर येतो की, चला येतो परत, चला. अरे येतो परत, कशाला विचार करता? रडू नका, तुमचा पगार बिगार वाढला, चांगलं झालं काम, बरोबर आहे का? कशाला रडतो सांगता? आम्ही आहे की तुमचा भाऊ म्हणून. अरे कशाला रडतो, असे रडून होतं का विषय? संतोष कशाला? अरे संतोष रडतो कशाला, एवढं रडून होतं का? अरे असंच रडून होतं का? अरे असं, अरे असू दे राजा, कशाला रडता? मी जातोच का कुठं तुमच्यात? आहेत ना तुमच्या बरोबर आहेत सारखं, कधी फोन करा. चला चला, काळजी करू नका, येतो परत. चला चला, काही काळजी करू नका, फोन करा, कधी फोन करा, ठीक आहे. चला.
यावेळी काय म्हटले बघूया तहसीलदार उदय गायकवाड यांनी.
समस्त विटेकरांना माझा नमस्कार. आज शासनाच्या धोरणानुसार तहसीलदार म्हणून कार्यरत असताना आज रोजी माझी बदली झालेली आहे, तरी आज चार्ज सोडत आहे. तरी मागील 20 महिन्यामध्ये मला जी काही संधी मिळाली त्या संधीप्रमाणे लोकांची, खानापूर तालुक्यातील लोकांची कामं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. काही गोष्टी निवडणूक आयोगामुळे राहून गेल्या, परंतु मला ज्या 20 महिन्यामध्ये खानापूर तालुक्यातील सर्व लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रेम दिलं आणि लोकांची कामं करण्यासाठी सर्व आमचे तलाठी असतील, कोतवाल असतील, तलाठी, मंडल अधिकारी, क्लर्क, नायब तहसीलदार सगळ्यांनी अतिशय सहकार्य केलं. तालुक्यातील लोकांनी सुद्धा भरभरून प्रेम दिलं. म्हणजे अगदी बानूरगडापासून ते अगदी आळसणपर्यंत आणि इकडे कारगापासून भिकवडीपर्यंत बऱ्याच लोकांचे फोन येऊन गेले. तालुक्यातील सर्व लोकांनी मला एवढं चांगलं प्रेम दिलं, त्याबद्दल मी तालुक्यातील सर्व जनतेचे आभार व्यक्त करत आहे. जर माझ्याकडून काही काम करत असताना जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणानं काही जर चुका झाल्या असतील तर मी सर्वांची माफी सुद्धा मागत आहेत. आणि जे काही मला जेवढं मला शक्य होतं तेवढ्या दृष्टीनं मी काम चांगला करायचा प्रयत्न केला. प्रशासनाची एक प्रतिमा असते, ती प्रतिमा आपण जपण्याचा प्रयत्न केला. तो खुर्चीला कधीही मान, म्हणजे उदय गायकवाड त्या खुर्चीत बसत नसतो, ते तहसीलदारला मान असतो. ते तहसीलदारच्या खुर्चीची प्रतिमा राखण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. यात यश आलं की नाही मला माहित नाही, फक्त एवढं सांगेन मी बऱ्याच ठिकाणी काम केलं, परंतु विट्यासारखी लोक, म्हणजे विट्याची ही सोन्याची नगरी आहे असं म्हटले जाते, परंतु विट्यातल्या लोकांची हृदय सुद्धा सोन्याची आहेत, त्यांची मनं सुद्धा सोन्याची आहेत. आणि मी एवढ्या ठिकाणी काम केल्यानंतर मला एवढं निश्चित माझ्या 15 वर्षाच्या कारकिर्दीत लक्षात आले की मी कायमस्वरूपी म्हणेन की विट्यासारखी माणसं जगात नाही. धन्यवाद, नमस्कार.
खरं तर अगदी कमी कालावधीत तुमचं नाव केलेलं आहे, तुम्ही कामातून ते दाखवून दिलं आहे, परंतु आज जाताना अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते, भावूक क्षण होता. काय?
कसं पाहताय?
आता लोकांच्यासाठी आपल्या बऱ्याच लोकांनी प्रयत्न जाणीवपूर्वक सगळ्या लोकांनी काम केलेलं होतं. मी एक लोकांच्यात बाबा आपण बी कायम म्हणतो होतो की आपण एक लोकसेवक आहोत. जरी मी तहसीलदार असलो तरी शासनाचा नोकरच आहेत. या दृष्टीनं आम्ही लोकसेवक म्हणून काम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि लोकांना मी सगळ्यांना सांगत असतो, आमच्या शासकीय यंत्रणेला पण आपण एक पब्लिक सर्वंट आहोत, आपण लोकांची सेवा करण्यासाठी बसलेलो आहोत. त्या दृष्टीनं प्रयत्न केला. बऱ्याचशा लोकांनी म्हणजे म्हटलं की बाबा मी दार तर 24 तास उघडच ठेवलं होतं तहसील ऑफिसचं. प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, त्याला यश आलं की नाही मला माहित नाही, परंतु माझा आणि माझे सगळे सहकारी म्हणजे तलाठी असतील, मंडलाधिकारी असतील, नायब तहसीलदार, क्लर्क असतील, अव्वल कारकून, कोतवाल मंडळी असतील, शिपाई मंडळी असतील, सगळ्यांच्या मध्ये एक नवा विचार टाकण्याचा प्रयत्न करत होतो. आणि नक्कीच भविष्यात येणाऱ्या काळामध्ये मी आता जाताना सुद्धा सांगितलं की मला निरोप देऊन रडण्यापेक्षा आहे ना लोकांची कामं करा, हीच माझ्या दृष्टीनं माझ्यासाठी निरोप असेल. म्हणजे जर माझ्या लोकांनी माझ्या तालुक्यातले, म्हणजे आता मी तर माझाच तालुका म्हणतो, खानापूर माझा काही वेगळा नाही आहे, लोकांची कामं करा हीच माझ्यासाठी म्हणजे खऱ्या अर्थानं निरोप समारंभ ठरेल.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.